बरवटक नाही अरे बापरे काय झालं काळजीच कारण आहे राजी पहिल्यांदा शहाणीय माझ्या पहिलेने मार्ग केलंच आहे आता तिला तुझ्या गरज येते ताई गरजात खूप तृप्त आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वया येते आणि तू आता वयात आली कुनची <muchas> <muchas> नाही तर तीन वेळा जन्म येते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे

समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बघू शकत नाही सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकव तुला